कसाय हे नाव ऐकून थोडंसं वेगळं वाटलं का? तर वेगळं वगैरे काहीच नाहीये. चहाला अगदी उत्तम असा पर्याय म्हणजेच कसाय. कषाय हे एक कानडी पेय आहे आणि सोबतच तुम्हाला जर डॉक्टरांनी चहाला नकार दिला असेल पण तुम्हाला चहा पिल्याशिवाय राहवत नाही अशातले जर तुम्ही असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच. बिना साखर बिना चहापत्ती असाच हा चहा बनतो, पण खूप आरोग्यदायी आणि खूपच पौष्टिक साहित्यापासून बनलेला. अशी ही पावडर तुम्ही एकदा बनवून वर्षभरासाठी स्टोअरसुद्धा करू शकता. तर नमस्कार मंडळी, मी आहे swati आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कषायची पावडर बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला इथे पाऊण वाटी धने लागतील, सोबतच अर्धी वाटी इथे आपल्याला सोप घ्यायची आहे आणि त्यापेक्षा कमी म्हणजे अर्ध्या वाटीला कमी चमच्याने जर मोजाल तर 2 चमचे, ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना त्या चमच्याने 2 चमचे जिरं घ्यायचं. 15-20 इथे मी हिरव्या इलायच्या घेतलेल्या आहेत. आता वेलची जर तुमच्याकडे मोठीवाली असेल तर 10 घेतल्या तरीही चालतील. माझ्याकडे छोट्या छोट्या होत्या म्हणून मी जास्त क्वांटिटीत घेतल्या. 15-20 किंवा 1 चमचा आपण इथे काळी मिरे घेतली आणि 1 चमचा आपण इथे लवंग घेतलेला आहे. सर्व साहित्य प्रमाणामध्येच घ्या, तेव्हाच त्याची चव आणि त्याचे गुणधर्म आपल्याला योग्य प्रमाणात मिळतील. कषाय पिण्याचे फायदे म्हणाल तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, सर्दी खोकल्यासारख्या विकारांवर आराम मिळवणे आणि तसंच पित्त कफ नियंत्रणात ठेवणे. कसाय हा चहा दुधाच्या चहाचा एक चांगला आरोग्यदायी पर्याय आहे, कारण आपण याच्यामध्ये धने, जिरे, काळी मिरी सोबतच पुढे आपण सुंठ पावडर वापरणार आहे, आणखी काही पावडरी वापरणार आहेत, त्यामुळे हा खूपच आरोग्यदायी असा चहा बनणार आहे, जो सर्दी खोकल्यापासून तर अगदी पचनाच्या काही जर तुम्हाला समस्या असतील त्यासुद्धा अगदी नियंत्रणात ठेवेल असाच हा साधा सरळ सोपा कषाय चहाला पर्याय आहे. तर इथे पाहू शकता आपण छान असं हे सर्व जिन्नस भाजून घेतलेला आहे. अगदी ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे आणि हे भाजताना गॅसची फ्लेम अजिबातही मोठी करायची नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती किंवा मंद आचेवरती छान असं हे सर्व भाजून घ्यावं, जेणेकरून हे छान असं भाजल्या जाईल, याच्यात असलं नसलं मॉइश्चर निघून जाईल, सोबतच याचा स्वतःचा जो फ्लेवर असतो, जे गुणधर्म असतात ते आणखीनच उभारून येतील. तर पाहू शकता व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे, सुगंधसुद्धा छान असा दरवळलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सर्व जिन्नस एखाद्या प्लेटमध्ये थंड व्हायसाठी काढून घ्यायचं आहे आपल्याला.
हलकंसं थंड करायचं, कारण आपण हे स्टोअर करणार आहे, साठवून ठेवणार आहे एका वर्षासाठी. तर थंड झाल्यानंतरच हे दळावं. आपण याच्यामध्ये जायफळ घातलेलं आहे, अर्ध्यापेक्षा कमी जायफळ आहे बघा हे. सोबतच आता आपण याच्यामध्ये घालतोय 1 चमचा भरून मुलेठी पावडर. मुलेठी पावडर म्हणजेच ज्येष्ठमध पावडर. मुलेठी पावडरमध्ये श्वसन संस्थेचे विकारांवर आराम मिळतो, तसेच पचनाच्या विकारांवर जसे की ॲसिडिटी कमी होण्यास मदत होते. सोबतच केस गळती असो किंवा रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे असो, हे ज्येष्ठमध त्याला मराठीमध्ये म्हटलं जाते आणि याला मुलेठीसुद्धा म्हटलं जाते. तर 1 चमचा आपण ते घेतलं, 1 चमचा आपण इथे अश्वगंधा पावडर घालत आहे. अश्वगंधा पावडरचे अनेक असे फायदे आहेत, जसे की तणाव आणि चिंता कमी करणे, झोप सुधारणे, स्मरणशक्ती वाढवणे आणि शरीरातील ऊर्जा वाढवणे. या व्यतिरिक्त हे स्नायूची ताकदसुद्धा वाढवतं. सोबतच मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास सुद्धा हे लाभदायक असतं. तर 1 चमचा आपण इथे मुलेठी पावडर म्हणजे ज्येष्ठमध पावडर घेतला आणि 1 चमचा आपण इथे अश्वगंधा पावडर घेतलं. तर त्याला सोबतच आपण 1 चमचा इथे आपण सुंठ पावडर घेत आहे. आता सर्दीसाठी असो किंवा मग घसा खवखवणे असो, स्पेशली हिवाळ्यामध्ये सुंठ पावडर आपण भरभरूनच वापरतो, पण ते सुद्धा प्रमाणातच वापरावी. आणि इथे आपण अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी जास्त हळद पावडर घातलेली आहे. हळदीचे फायदे मला तुम्हाला सांगायला नको, आपण सर्वजण जाणतो. हळदीचे असे अनगिनत फायदे आहेत. असा आरोग्यदायी हे सर्व साहित्य आपण एकत्र केलंय. आता हे छान थंड झालंय, दळून घेऊयात. शक्य होईल तेवढी याची बारीक पावडर करण्याचा प्रयत्न करा. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दळायचं म्हणजे छान असं बारीक दळलं जातं. थंड झाल्यानंतर यासाठी दळावं म्हणजे गरम असलं तर यामध्ये वाफ तयार होईल आणि आपल्या या ज्या पावडरला थोडासा ओलसरपणा येईल. मग आपण हे स्टोअर करतोय ना, त्यामुळे थोडीशी प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून छान थंड झाल्यानंतर मस्त अशी जमेल तेवढी बारीक पावडर आपण याची दळून घेतलेली आहे. रंग बघा, सुगंध तर एवढा अप्रतिम येतोय, ते तुम्ही तेव्हाच अनुभवाल जेव्हा ही पावडर तुम्ही घरी बनवाल. या पद्धतीने ही पावडर तयार करून तुम्ही एका वर्षासाठी सुद्धा स्टोअर करू शकता, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. पण जर ही महिन्याच्या महिन्यात जर तुम्ही बनवली तर छान असं फ्रेश आणि ताजा फ्लेवर आपल्याला मिळेल. कारण आपण म्हणतो ना, कुठलीही गोष्ट फ्रेश बनवली की त्याचा फ्लेवर, त्याचा स्वाद काही औरच असतो. तसं तुम्ही एका वर्षासाठी सुद्धा स्टोअर करू शकता. तर या पद्धतीने ही पावडर आता आपण छान अशी बनवून घेतली. आता कुठल्या एखाद्या कोरड्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावी.
या पद्धतीने. चला आता यापासनं बहुगुणी असा चहा तयार करूयात. हो, याला आपण चहा सुद्धा म्हणू शकतो. जे चहा प्रेमी आहे त्यांच्यासाठी तर पर्वणीच असेल, कारण आता कुणीच टोकणार नाही तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा जरी हा चहा पिलात तर. तर पाहू शकता जसं चहा बनवतो ना आपण तीच पद्धत असते बघा, पण याच्यामध्ये ना साखर जात ना चहापत्ती जात. आता संपूर्ण दुधामध्ये तुम्हाला बनवायचं असेल तर दुधामध्ये बनवा, किंवा मग आपण 1 कप दूध आणि 1 कप पाणी वगैरे घेतो ना, तसं केलं तरीही चालेल बघा. मी संपूर्ण दूधच वापरलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि दुधाला उकळी आली की आपण जे कसायची पावडर बनवलेली आहे ती कशाची 1 चमचा पावडर याच्यामध्ये घालायची. आता तुम्ही किती क्वांटिटीमध्ये हे पेय तयार करत आहे त्यानुसार पावडरचं प्रमाण वाढवावं. छान आता मस्त इथे आपण हे खदखदून असं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता मस्त असं उकळतोय, जेणेकरून त्याच्यात जे आपण पावडरीमध्ये जे साहित्य वापरलंय त्या सर्वांचा फ्लेवर, सर्वांचा गुणधर्म आपल्या या दुधामध्ये उतरेल. स्पेशली हिवाळ्यामध्ये तर हे पेय आवर्जून प्यायला हवं, कारण आपण याच्यामध्ये मिरे वापरलेत, ज्येष्ठमध वापरलंय, सोबतच आपण अश्वगंधा पावडर वापरली, सुंठ पावडर, हळद, त्यामुळे याचे बहुगुणी फायदेसुद्धा आपल्याला मिळतील. तर पाहू शकता छान असं उकडलं गेलंय. आता आपण याच्यामध्ये साखर घालत नाहीये, आपण याच्यामध्ये गुळाची पावडर घालतोय. त्यामुळे मी गॅस बंद केला, हलकंसं थंड होऊ दिलं आणि नंतर 1 चमचा किंवा आपल्या चवीनुसार गुळाची पावडर याच्यामध्ये घालावी. आता जर तुम्हाला याच्यामध्ये साखरच घालायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण आपल्याला आरोग्यदायी पेय तयार करायचं आहे ना, म्हणून मी गुळाची पावडर वापरली बघा. आणि मस्त असं आपलं गरमागरम वाफाळतं कषाय बनवून तयार झालंय. कोणी म्हणेल का हा चहा नाहीये, दिसतोय चहासारखाच आणि लागतो त्यापेक्षा कितीतरी पटीने उत्तम. जे आता चहाच पित नाहीत त्यांना एकदा हे पेय प्यायला द्या. आणि ज्यांना खूप जास्त चहा प्यायची सवय आहे पण डॉक्टर चहा पिऊ देत नाहीत त्यांना सुद्धा द्या, कारण दुधाच्या चहाला आरोग्यदायी असा पर्यायच आज मिळालेला आहे. तर हे पेय तुम्ही आवर्जून बनवा, प्या आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर जरूर शेअर करा. आणि हो, ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेल. कषाय तयार करायची सर्वात सोपी पद्धत आणि त्यापासून आरोग्यदायी चहासुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर चला, रेसिपी आवडली असेलच, पूर्ण विश्वास आहे, पण अजूनपर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर कृपा करून लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.
या चॅनलवरती तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा.